तिकडे चला, तिकडे मुलं, तिकडे चला, मुलं तिकडे चला, शेवटी एका साईडला चला.
लय घाम यायलाय.
काय करावं आता?
काहीतरी होय.
मेहनत घ्यावं लागते.
हो, काहीतरी होय.
काय न.
हा, घाम येईना एवढा.
काल काल झोप नाही, काय नाही. लक्ष्मीपूजनचं 12:30 वाजले, सकाळी गाडीवर आलो.
एवढा घाम येईना.
पोलिसाच्या हवाले करून टाका लगेच.
<laughs>
सगळे बाकीचे सगळे पोरं इकडे बसा खाली, चला. इथं कोणी एकटी थांबायचं नाही.
प्रेमी आणि गावातील तमाम शिक्षण प्रेमींना हात जोडून विनंती आहे, कृपया आपल्या पाल्यासाठी 1 तास देण्यासाठी आपण मंदिराच्या परिसरात यायचं आहे. अगदी काही क्षणामध्ये या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय दर्शनवाड साहेब यांनी आपल्या पालकांच्या समवेत चर्चा करण्यासाठी आपल्या दारापर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून आपणास विनंती आहे, कृपया आपण 1 तासासाठी या शिक्षणाच्या वारीचा एक योग आपल्या दारी चालून आलेला आहे. म्हणून आपणास विनंती आहे, हात जोडून पुनश्च एकदा आपणास कळकळीची विनंती आहे, सर्व माझ्या माता भगिनींना, पालकवर्गांना व गावातील शिक्षणप्रेमी बांधवांना विनंती आहे, आपण अवघ्या 5 मिनिटाच्या आत मंदिराच्या आवारात आपण यायचं आहे. कृपया अगदी 5 मिनिटात शिक्षणाची वारी हा कार्यक्रम आपल्या समोर सादर होणार आहे. या कार्यक्रमाचा हेतू उद्देश काय आहे हे प्रत्यक्ष आपल्या तालुक्याचे तरुण तरफदार, अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे गट शिक्षणाधिकारी माननीय दर्शनवाड साहेब आपल्या गावात आलेले आहेत. म्हणून आपणास विनंती आहे, कृपया आपण अगदी काही वेळात येऊन आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो.